पण आता काम करतायत आता माझ्याकडं रसाळ आला होता त्याच्याकरता कुठे आहे कायच त्याच्याकरता मी फोन केला त्या तिथं त्याचं बिल सांगितलं काहीतरी आठ का नऊ लाख रुपये बरोबर ना आणि तो म्हणला दादा निम्म करायला लावा त्याच्या बहिणीच असणार रे निम्म करायला लावा मी त्या डॉक्टरांना फोन केला म्हणला निम्म करा त्याच्यामध्ये मी बाकीचा आकडा बोललो नाही त्या डॉक्टरने पठ्याने काय केलं ते आठ लाखाचं बिल केलं सोळा लाख आणि याला म्हणले दादांमुळे पन्नास टक्के कमी केले आठ लाख रुपये भर आता त्यांनी सांगितल्यावर आत घेतला त्याला माळेगावला विचारा त्या शरद दत्तोबाच्या सोसायटीत फोन केला डॉक्टरला म्हणलं का रे फार जोराला गेल मला जर वाकड्या शिरायचं म्हटलं तर दवाखाना बंद करीन एवढ्या चुकीच्या गोष्टी होतील तो म्हणला माफ करा त्याने सहा लाख रुपये भरले अडीच लाख परत देतो चार लाखात काम करतो कोण करायला लागले विचार आत्ता इतरच नाही दोन तास तरी झाले खरं दोन तास पण झाले नाही मी डॉक्टर म्हणलं डॉक्टर असं नाही तुमचा ट्रस्ट आहे ट्रस्ट मध्ये काही आ, काही शस्त्रक्रिया तुम्हाला दहा टक्के वगैरे मोफत करावे लागतात गरिबाच्या करता आम्ही ज्यावेळेस त्यांना दवाखान्याचं एफ एस आय देतो जास्त तो एफ एस आय जास्त देतो त्याच्यामध्ये आमची अट असती की दहा टक्के बेड गोर गरिबांच्या करता तिथं राखीव ठेवायचे आणि बाकीच्या नव्वद टक्के बेडबद्दल तुम्हाला जे काही कमवायचं कमवा। ते कमवा पण गरिबाला पण आरोग्य सुविधा मिळाल्या पाहिजे त्या प्रकारे मी तसं तर डॉक्टर पण माझं पण जरा हल्लं त्याच्यामुळं माझं सटकलं त्याच्यामुळे ती त्याचं बोललो आणि तुम्ही नंतर पुढच्या वेळेस सांगेल त्यांना की डॉक्टर असं करू नका तुम्ही आम्ही सांगतोय आम्हाला वाटतं की आमचं तुम्ही बिल निम्म कमी केलं आणि पुन्हा त्याच्यात दुप्पट बिल करायचं आणि आम्हाला भासवायचं निम्म केलं ना हे असं आम्हाला ते मी तसं म्हणणार नाही छुत्या बनवण्याचा प्रयत्न करू नका म्हणून पण हा आपल्याला डॉक्टरांची गरज आहे जर का बस